नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
आज आपल्या पारनेर नगर दोनशे चोवीस मतदारसंघाच्या आपल्या महारॅलीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज आपल्या नगर दक्षिणच्या सर्व जनतेच्या मनातले खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील या ठिकाणी आले. मी सर्व पारनेर नगर तालुक्याच्या युवकांच्या वतीनं, ज्येष्ठांच्या वतीनं या ठिकाणी दादांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. दादा, या पारनेर नगर तालुका विधानसभा संघामध्ये जी चार पाच दिवसापासून जी अफवा उठवत आहेत का विजू औटी पाठिंबा देणारे, विजू औटी पाठिंबा देणारे, दादा माझा हा लढा दोन हजार अठरा एकोणीस ला एका फेकूच्या नादी लागून झालेला आहे. दादा, खरं तर दादा मी कॉलेज सोडलं. कॉलेज सोडल्यानंतर मी थोडासा बिझनेसमध्ये पडलो. दोन हजार चौदाला नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये माझा बारका भाऊ अपक्ष नगरसेवक झाला. त्यानंतर आम्ही जसजसं जनतेचं भलं होईल तस तसं आम्ही या ठिकाणी निर्णय घेत गेलो. पण दादा, आज मी अशा मोडवरती आहे तर मी माझ्या बरोबरच्या सर्व मायबाप जनतेचा आणि युवकांचा विश्वासघात करू शकत नाही. पण दादा पण दादा जी तुम्हाला तळमळ आहे तीच या सर्व जनतेला तळमळ आहे का एका विकृत बुद्धीच्या माणसाचं जसं नगर दक्षिणमध्ये जे काही वातावरण थोपवून गेले ते वातावरण या पारनेर नगर तालुक्यातील युवक थांबवू शकतात. पण दादा, माझ्या काही अटी आहेत. चार भिंतीच्या आतमध्ये मी बोलणारा माणूस नाही दादा, तुम्हाला माहित आहे का मी स्पष्ट वक्ता आहे. दादा, मी सांगितलं होतं पावणे दोन वर्षापूर्वी माझ्या लहान लेकराच्या डोक्यावरती हात ठेवून मी सांगितलं होतं का मी कुठल्याही तरुणाचा, माझ्या पाठीमागे उभं असणाऱ्या माता भगिनींचा, ज्येष्ठांचा केसाने गळा कापणार नाही. या शब्दाला मी आज अखेरपर्यंत स्टिकअप आहे दादा, आणि फ्युचरमध्ये पण स्टिकअप राहील. दादा, माझ्या जीवनामध्ये जो काही संघर्ष आला दादा, माझ्या मोठ्या भावाप्रमाणे तुम्ही मला साथ दिली. मी आज अखेर अखेरपर्यंत खूप राजकीय नेत्यांनी मला फोन केले, राजकीय नेत्यांनी मला आमिष दाखवलं, पण माझा विश्वास फक्त सुजयदादा विखे पाटलांवरती आहे.
दादा, माझा जो संघर्ष आहे तुम्ही बघितला का खासदारकीचा निकाल लागला, ठीक आहे, नरेटिव्ह गोष्टींमुळे आपल्याला त्या ठिकाणी अपयश आलं. आम्ही रडलो दादा त्या दिवशी, आम्ही सर्व पारनेर नगर तालुक्यातील जनता त्या ठिकाणी रडली. पण दादा आम्ही रडत असताना माझ्या एका सहकार्याला त्या ठिकाणी घरी जाऊन मारहाण केली, शिवीगाळ केली, त्याच्या आईला शिवीगाळ केली, त्याच्या बायकोला शिवीगाळ केली, त्याच्या भावाला शिवीगाळ केली, त्याच्या वडिलांना शिवीगाळ केली. प्रत्येकाची लिस्ट त्या ठिकाणी दादा, प्रत्येकाची लिस्ट त्या ठिकाणी दादा केली होती आणि हे लोक प्रत्येकाच्या घरी जाणार होते दादा. पण मी आणि माझ्या भावानी आणि माझ्या काही सहकार्यांनी ही गोष्ट थांबवली. थांबवली का नाही दादा? पण आज ठीक आहे, मला राजकीय डावपेच कळत नाही, हे सत्य आहे, त्रिकालबाधित सत्य आहे, कारण की मी सर्वसामान्य कुटुंबाचा माणूस आहे आणि मला सत्य लागतं, मला खोटं लागत नाही दादा. जिथं सत्य तिथं विजू औटी उभा आहे दादा. पण दादा आज आपण अशा मोडवरती आहोत का मला माहित आहे एका कुटुंबाचे या ठिकाणी आज दोन कुटुंब झाले. पण दादा माझ्या प्रचाराला मला सहकार्य करण्यासाठी अजयवरती अजय अजय रडत होता, बरेच पोरं दादा मागाशी रडत होते. तर दादा आज मी अशा मोडवरती आहे का इकडं आड आणि इकडं विहीर झाली आहे. मला माझ्या तरुणांना या ठिकाणी जर कोणी न्याय देत असेल, आज मित्रांनो आपलं राजकीय कॅल्क्युलेशन एक तर आपल्याला एक तर राजकीय कॅल्क्युलेशन कळत नाही, आपण सगळेजण भावनिक आहे. सुनील भाऊ, आपण सगळेजण भावनिक आहे. आज मी या मोडवरती आहे दादा का माझा बळी राजकारणामध्ये असं कोणी माझा बळी घेऊ शकत नाही. राजकारणामध्ये जर मला या ठिकाणी जर माझ्या युवकांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी, माझ्या गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी जर मला माझ्या गाडीला जर ब्रेक लावा लावा लागत असेल तर माझ्यासाठी, माझ्या बरोबर, माझ्या प्रचारात आणि माझ्या अडचणीमध्ये माझ्या माता भगिनी उभे राहिल्या, माझे युवक उभे राहिले, माझे ज्येष्ठ मंडळी उभे राहिले. दादा मला यांना न्याय द्यावा लागेल. मला यांचं जे माझ्या युवकांचं रोजगाराचा विषय आहे, माझा पारनेरच्या पारनेर तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नाचा लढा आहे, माझ्या युवकांच्या रोजगाराचा विषय आहे, एम I D सीचा विषय आहे. माझा राजकीय बळी जरी गेला ना दादा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, कारण की माझा बाप आमदार होता, माझा बाप एक एस टी ड्रायव्हर होता, माझी आई अजून पण वावरात जाती. दादा तुम्ही जर न्याय देत असाल तर मी तुमच्या हाताला हात धरून कुठेही चला, मी यायला तयार आहे.
तुम्ही म्हणले ना विजू, आज तू कोल्ड्या विहिरीत उडी टाक. मला माझ्या कुटुंबाला मी तुळशीपत्र ठेवलेलं आहे. मला आत्ताच माझा एक सहकारी म्हणला, अरे तुझं काय? म्हणलं माझं काही नाही, हजारो युवक माझ्या पाठीमागे उभे आहेत ना, त्या हजारो युवकांसाठी माझा राजकीय बळी गेला ना तरी मला काही अडचण नाही, पण मला माझ्या पोरांसाठी लढायचं दादा. आज मला माहिती आहे का माझ्यावरती प्रेम करणारे आज मला कुठल्याही राजकीय नेत्याचं मला काही घेणं देणं नाही, मला फक्त सुजय विखे पाटलाचं घेणं देणं आहे. कारण कारण हा माणूस सच्चा आहे, खानदानी आहे आणि माझा हात माणूस शब्द पाहू शकतो. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल का मी प्रत्येक सर्वेमध्ये एक नंबरला होतो, होतो का नाही? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना बोबाटा झालाय. प्रत्येक गोष्टीत मी एक नंबरला होतो, पण माझा बाप एक ड्रायव्हर, माझ्याकडे पैसे नाही म्हणून माझं तिकीट कापलं गेलं दादा. पण ठीक आहे, मला त्या गोष्टीचं घेणं देणं नाही, पण माझ्या पारनेर नगर तालुक्यातील युवकांचं जर काही होत असेल, त्यांना न्याय भेटत असेल तर माझा हात धरा आणि मला पुढच्या स्टेजवर घेऊन जा. मला काही घेणं देणं नाही, फक्त माझ्या युवकांचं, माझ्या या पोरांचं चांगलं झालं पाहिजे. आज मला आज मला म्हणणार आहे का तू विकला, तू पैसे घेतले, तू काय घेतले, पण माझी आई इथे आहे. आज माझ्या आईने प्रचाराला निघताना माझ्या खिशात दोन हजार रुपये टाकले होते, म्हणजे तुझ्या दिलेला राहू दे दादा, दादा, तुम्ही मला काय घेणं देणं नाही. आज ठीक आहे, मला टाळलं, मला काय घेणं नाही, पण माझ्या माझ्यासाठी जे युवक डबा बांधून डबा बांधून फिरत होते ना, आज माझे सतीशला या ठिकाणी घरात घेऊन शिव्या दिल्या. कारण विजू म्हणते तू विजूचं काम करतो का, तू तुझ्या विकेचं काम केलं का? काय करायचं दादा मी? माझ्या पाठीमागे जर कोणी उभं नाही राहिलं तर मी या लेकरांना कसा न्याय देऊ? मी नाही न्याय देऊ शकत. आज तुमच्या शेजारी सर बसले, सरांची बदली केली तिकडे रायगडला. कसं आहे, त्या माणसाची पोरगी आजारी आहे, त्या माणसाच्या पोरीला कॅन्सर झालाय. तर अशा खूप अडचणी आमचा त्या ठिकाणी आमचं शेखर आहे, शेखरचं काम बंद पडलं झालं त्या ठिकाणी, काम बंद पडलं, माझ्या बिझनेसला त्या ठिकाणी मारलं. ठीक आहे, मला घेणं देणं नाही राजकारणाचं, पण माझ्या जर युवकांचं तुम्ही चांगलं करत असाल तर मला राजकारणाचं काही घेणं नाही. मी असाही उठलो होतो, माझा बाप काय एस ड्रायव्हर होता, मला काही घेणं नाही राजकारणाचं. माझ्या जीवनात संघर्ष आहे ना, मी संघर्ष करतो, मी पुरवतो सगळ्यांना, पण माझ्या युवकांना न्याय देणार. मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, नाही आई शपथ, मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, पण तुम्ही यांना न्याय द्या, तुम्ही म्हणता तसं. एवढंच बोलतोय त्या ठिकाणी थांबतो.
दादा, तुम्ही.